ए, तुझी आजी.
वाव, सुंदर आहे ना, छान आहे. हे माझा लहानपणाचा खेळ बघा. <laughs> मी खेळायचे तेव्हा हे बघायचे बघा, काय म्हणतात याला, गुबू गुबूवाला. हे बघा सुपडं, माझी आई अशी करायची, माझी मम्मी जात दळायची.
पोतराज. आई आणि ती आजी.
छान आहे.
जनाबा.
कुंभार मडके घडवणार आहे. आई भाकरी करते. माझी आई अशीच होती सेम.
विहीर.
विहीर बघा, विहीर जुन्या काळातली विहीर छान आहे हो, जुन्या काळातली. पाणी नाही पण बघा, पाणी नाही पण तरी पण बघू शकता. पाणी नाही आहे पण बघू शकता विहीर. एक डेकोरेशन केलंय जुन्या काळातलं.
पोतराज. इकडून ये ना, पोतराज का.
हे बघा घर बघा जुन्या काळातलं.
पोतराज.
तुम्ही मध्ये मध्ये येऊ नका ना.
मी बसतोय का जागा?
हे बघा ते यायचे ना आपल्या जमान्यात पिपाणीवाले. मला काय माहिती नाही, मी सांगू शकत नाही आता तुम्हाला कोण आहेत, पण हे सांगू शकते. चांभार चप्पल शिवणारे बाबा. ते हे बसलेत सगळे चावडीवर झाडाखाली. तर मी पण आले त्यांच्याबरोबर बोलायला, <laughs> गप्पा करायला, गप्पा गोष्टी. पाराखाली जुन्या काळात, पाराखाली जुन्या काळात बघू शकता.
तुळशीचं झाड, वृंदावन तुळस. आपण गावाला तुळस लावतो ना, हे तुळशीचं झाड बघा. बघा, किती सुंदर वाटतंय बघा. छान वाटतंय ना? बघू शकता. Wow, so sweet.